बिहार विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये पहिल्या टप्प्यातील मतदानाची टक्केवारी झपाट्याने वाढली आहे. दोन हजार वीस मध्ये पंचावन्न पॉईंट एक्क्याऐंशी टक्के मतदान झालं होतं, तर यंदा पहिल्या टप्प्यात तब्बल चौसष्ट पॉईंट शेहेचाळीस टक्के मतदान झाल्याची माहिती समोर आली आहे. या वाढलेल्या मतदानावर JanSuraj पक्षाचे नेते PrashantKishor यांनी मोठा दावा केला आहे. त्यांनी सांगितलं की यावेळचं जास्त मतदान हे बदलाची चाहूल आहे. जनता नवी व्यवस्था आणण्याच्या तयारीत लागली आहे. पहिल्या टप्प्यात एकशे एकवीस मतदारसंघांसाठी एकूण तेराशे चौदा उमेदवार रिंगणात आहेत. यात अकराशे ब्याण्णव पुरुष आणि एकशे बावीस महिला उमेदवारांचा समावेश आहे. विशेष म्हणजे बेगुसराय जिल्ह्यात सर्वाधिक मतदान झालं असून ग्रामीण भागांनी शहरी मतदारांच्या तुलनेत अधिक उत्साह दाखवला आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते वाढलेलं मतदान आगामी निकालांमध्ये राजकीय भूकंप घडवू शकतो. आता सगळ्यांच्या नजरा एकाच प्रश्नावर, बिहारच्या जनतेनं यावेळी बदल निवडला आहे का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.